जे रहदारीचे नियम समजावून सांगतात, सगळ्यांना अडवतात, त्या पोलिसांना बघण्यासाठी आज इथं आपण जमलेलो आहोत आणि त्यांच्याच तोंडून आपण रहदारीचे नियम आज जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या या कार्यक्रमाला आपले प्रमुख पाहुणे म्हणून आपले रहदारीचे पोलीस श्री परशुराम सर व श्री बसवराज सर उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बीजी पाटील सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक उडकेकर सर, सविता मॅडम आणि आपले वर्ग शिक्षक सगळे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं आपण प्रथम टाळ्या वाजवून स्वागत करूया.
चौकात या चौकात, या चौकात, या चौकात, चार रस्ते एकत्र जोडतात, चार रस्ते एकत्र जोडतात, तो असतो चौक, तो असतो चौक. रस्ता कसा ओलांडू, रस्ता कसा ओलांडू, ओलांडू झेब्रा पट्ट्यांतून, ओलांडू झेब्रा पट्ट्यांतून. रस्त्याच्या मधोमध पांढरे पट्टे, रस्त्याच्या मधोमध पांढरे पट्टे असतात ते झेब्रा पट्टे, असतात ते झेब्रा पट्टे. लाल दिवा सांगतो थांबा, लाल दिवा सांगतो थांबा, पिवळा दिवा सांगतो, पिवळा दिवा सांगतो, तयारी तू रहा, तयारी तू रहा. हिरवा दिवा सांगतो चला, हिरवा दिवा सांगतो चला, नियम पाळू सुरक्षित राहू, नियम पाळू.
आणि हिरवा चला. हा, आणि त्याच्या पिवळे एक असतंय, तयारी राहायचं. म्हणतात पहिला काय लागतंय? स्टॉप. म्हणतात तर लाल लागतंय. लाल लागल्यानंतर तिकडचं गाडी तिकडचं स्टॉप होतं, तिकडनं तोर्सू. ते काय म्हणतात, हे सिम्बॉल काय आहे माहित आहे? तिथं काम चालू आहे, काम करायला होय, कामगार तिथं काम करायला, तर रोड मध्ये काम चालू आहे. हा, समजलं? मग त्या टायमाला काय असतंय, जरा स्लो असतं, मतलब ट्रॉफिक जरा स्लो असतंय. त्या लाल पट्टी आलं तर तिथं काय आहे, तिथं आम्ही वळायचं नाही आहे, पार्किंग करायचं नाही आहे. टी म्हणलं तर पार्किंग नाही आहे, युटर्न म्हणलं तर मला समजलं, हा हे म्हणलं लेफ्ट टर्न घ्यायचं नाही आहे, हा असं असतं. आणि
रहदारीचे नियम समजावून घेऊ, रस्त्याच्या डाव्या बाजूने चालू. फुटपाथचा वापर करू. रस्त्याच्या मध्येच नको रे धावू. चला चला रे, चला चला रे, रहदारीचे नियम समजावून घेऊ. लाल दिवा चला थांबू, पिवळा दिवा तयार राहू, हिरवा दिवा चला रे चालू. चला चला रे, चला चला रे, रहदारीचे नियम समजावून घेऊ. वाहनामध्ये ओळीत चढू, आठवणीने तिकीट काढू, खिडकी बाहेर हात नको रे घालू. चला चला रे, चला चला रे, रहदारीचे नियम समजावून घेऊ.
नियम समजावून घेऊ. सर आपल्याला एक
ज्या ज्या ठिकाणी खाकी ड्रेस मधले काका दिसतील, ज्या ज्या ठिकाणी आपल्या देशाचे संरक्षण करणारे सैनिक दिसतील, डॉक्टर्स दिसतील आपल्या आरोग्याचं संरक्षण करणारे, ज्या ज्या ठिकाणी स्वच्छता करणारे कर्मचारी दिसतील महानगरपालिकेचे, आपण केलेला कचरा ते स्वच्छ करत असतात म्हणून आपलं शहर स्वच्छ राहतं. मग त्या ताई असतात, कधी दादा असतात ते स्वच्छ करणारे, या सगळ्यांच्या प्रती मनामध्ये आपला आदर असला पाहिजे, रिस्पेक्ट असला पाहिजे. आणि त्यांना नमस्ते म्हणणं, त्यांना good morning, good evening, good afternoon म्हणणं, जय हिंद म्हणणं, या गोष्टी आपण
एक आम्ही ट्रॉफिक पोलीस आहे, त्याचं ट्रॉफिक जाम करत असतंय, अँब्युलन्स येते पाठीमागं, परंतु आम्ही काय करतो, आम्हाला सिग्नल बघत नाही. त्या टायमाला सिग्नल सुटलं नसलं तर बी त्याला आम्ही सिग्नल फ्री करून ते अँब्युलन्स पास करतो. अँब्युलन्स गाडी काय असते ते पास करण्यासाठी आम्हाला अधिकार आहे. कुठलेही VIP येणार, कुठलेही ऑफिसर्स असेल ना, त्याला थांबवून अँब्युलन्स पहिला आम्ही पास करावं लागतंय. सर्वात इम्पॉर्टंट म्हटलं तर त्याच्यात ते पेशंट असते, पेशंटचं जीव रक्षा करायचं लई इम्पॉर्टंट असतंय, समजलं? हा, म्हटलं तर आम्हाला काय असतंय एरियामध्ये सर्वांना म्हटलं तर हे आम्ही जात असतो, कुठं तर जात असतो, इथनं आम्ही आता चन्नम्मा सर्कलकडे जात आहे. हा, तिथं आम्हाला मला कॉल येतं स्टेशन कडनं, त्यांनी स्टेशनवाले मला कॉल करतात, मला ह्याला नंबर असतंय, नाही तर मला नावानं कॉल करतात. त्याच्यामध्ये कसं तुम्ही मोबाईलमध्ये बोलता, ऍज अ मोबाईल सारखंच आहे. हा, एक टायमाला सर्वेकडे चालू असतंय. आता कंट्रोल रूम म्हणून आमचं कमिशनर साहेबांच्या ऑफिसमध्ये असतंय, तिथं असल्यामुळे काय असतंय, तिथं त्यांनी कंट्रोल रूम मध्ये आमचा स्टाफ बसलेला असतात. फक्त हे
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भारी.